म्हणलं मैदान आहे दादा.
एक लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. शिरूरवाले शिरूरकर म्हणतात लाईक केलं, धन्यवाद. म्हणले असते 2 दिवस नाही कुठं हरवली होती, लाईव्ह नाही काहीच नाही.
काय लांब जग मारली.
लाईट बी नाही आज, लाईटीचा प्रॉब्लेम आलाय मोठा. चला लाईव्हला लाईक करून घ्या पटापटा.
हाय हाय, मी आहे ना. चाललो झोपायला, बाय बाय.
हॅलो.
चला लाईव्हला लाईक करा पटापटा. आमचा पण दर्शन चालू होता. कुठं कुठं होत चालू? कुडू कुढन? अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत. तिथून आहेत. तुम्ही कुठून आहेत? आज लाईटीचा प्रॉब्लेम आहे, आज लाईटीचा मोठा प्रॉब्लेम आहे. तुमचं कुठं होतं दर्शन चालू? चला लाईव्हला लाईक करा पटापटा आपल्या. हाय हाय हाय. झाले का जेवण तुमच्या सर्वांचे? जेवण झाले का? हाय हाय हाय. कशा आहात काकू? मजेत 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 आहे काकू, मजेत आहे.
बोल ना. नाही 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 नाही.
आपा का दोन आहेत?
आपा का दोन आहेत. हा.
बरं बरं, लगेच. बरं बरं.
हाय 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 हाय. म्हातारी म्हातारी दिसते काय रे तुला? बर, म्हातारी तर म्हातारी असं नका.
वरती.
मराठीमध्ये कमेंट करा दादा, मराठीमध्ये कमेंट करा, मराठीमध्ये. हाय म्हातारी फिल्या यावं इकडं.
हा.
यावं इकडं.
काय म्हणताय?
बॅटरीचा पंपावरती लाईव्ह लावलाय. हो ना दादा, काय करावा? डिपीतला दिवा गेला आणि पाऊस झालाय.
अंतोले किती द्यायला?
आहे माझं.
अंतोले किती द्यायला?
वैभव नाव आहे का? बर बर, हो हो हो.
अंतोले किती मला द्यायला?
नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार.
भाऊची घरी गाडी आली.
कुठून बोलतात? अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, कर्जत.
पुन्हा फोन करा सांगितलाय.
काय चाललंय काकू? मजेत आहे, मजेत आहे, मजेत. दादा, मराठीमध्ये कमेंट करावं, मराठीमध्ये. लाईव्हला लाईक करा. भेंडी आली दोन पानावर, औषध या फवारून. नमस्ते मावशी, नमस्ते नमस्ते. मी कोल्हापूर मधून आहे. हो का? कालच आलतो दर्शनाला कोल्हापूरच्या. नीलू दादा, नितेश. बर बर. काकू, जेवण झालं का? हो, झालं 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 झालं. कोणतं कोणतं औषध सांगितलं होतं हो तुम्ही त्या दिवशी भेंडी फवारायला?
हो.
पालघर, पालघरवर आहात का? बर बर बर. चला, लाईव्ह ला लाईक करून घ्या पटापटा. लाईव्ह ला लाईक करा आपल्या ताईला.
किती रे? अंतुल्याला आलता माणूस नाही आला तर तुम्हाला आता ना अंतुले थांब म्हणलं.
जे जे जे.
आलाय पण करमायचा माणूस आलाय. हा, तुझ्याकडे किती सांग काय?
काकू, जेवण करून घे. घेतला घेतला, जेवण केलं. सपोर्ट करतो, व्हिडिओला कमेंट करतो. धन्यवाद धन्यवाद.
गाडी
काकू, तुम्ही मस्त दिसतात. धन्यवाद धन्यवाद. लाईट नाही आहे काय? हो ना, लाईटच नाही, लाईटीचाच प्रॉब्लेम झालाय लय.
गाडीवर टाकून आणून.
डिपीतला दिवा गेलाय, दिवा टाकायला पाऊस झालाय, त्याच्यामुळे नाहीत गेल्या.
थांब, त्याला विचारतो मी.
मराठीमध्ये कमेंट करावं, मराठीमध्ये कमेंट करा.
महाराज अहो किती वेळ या, महाराज अहो किती वेळ घ्या सांगा. महाराज कॉलवर बोलत होते, कॉलवर. दाल भात लोणचं कोणी नाही कुणाचं. धन्यवाद धन्यवाद. वळखलं वळखलं.
हा, काय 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 झालं? काय विचारायचं?
कुठून? भेंडीचं भेंडीचं. तुमच्या गावात पाऊस कायम कायम ते पाऊस झाला हो झाला. काकू तुमचा चेहरा दिसत नाही. आता काय करू, काकूचा चेहरा नाही दिसाय खरोखरच ना, लाईटीचा लय प्रॉब्लेम आहे. अहो कुठून आहात? अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत तिथून आहे. लाईव्हला लाईक करून घ्या. चला पटापटा लाईव्हला लाईक करा आपल्या. कुठून आहात? अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. तुम्ही राहुरी नाही व दादा, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत. हा हो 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 म्हणतात का? बर बर, धन्यवाद. चला लाईव्हला लाईक करून घ्या पटापटा. केलं केलं, धन्यवाद धन्यवाद, मनापासून आभारी आहे तुमचं. काकू दिसली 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 <laughs> दिसली का? अहो राहुरीच्या आहे. तुम्ही राहुरीच्या आहात का? बर बर, सॉरी हा, सॉरी सॉरी. मराठीमध्ये मुखडे, मराठीमध्ये कमेंट करा व, मराठीमध्ये कमेंट करा. चला लाईव्हला लाईक करून घ्या पटा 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 पटा. चला केलं केलं, धन्यवाद. माहेर कुठला? हीच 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 माहेर आहे. तुमचा गाव कर्जत माफ झालं का? कर्जमाफी नाही व नाही झाली दादा. नेहमी असेच हसत राहा. हो हो, नेहमी असंच असता. जेवण झालं झालं झालं. अहो कुठून आहात दीदी? अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत. काय आहे तुमच्या शेतात? ऊस आणि मुरगास किंग नावाचं नेपियर आहे. काय आहे तुमच्या शेतात? मुरगास किंग नावाचं नेपियर. तुमचं गाव कोणचं आहे भाभी? अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत. अहिल्यानगर मी अहमदनगर मधून आहे. हो का? आपल्याच गाव ह्याच्यामधले जिल्ह्यामधले. धन्यवाद धन्यवाद. लाईव्हला लाईक करून घ्या पटापटा. तुमचं लव्ह मॅरेज आहे, खोटं बोलायचं नाही. नाही व दादा, शपथ नाही, खरोखरच नाही. लाईक केलं मावशी. दादा माझं 14व्या वर्षामध्ये लग्न झालं या, खरोखरच सांगते, काय खोटं नाही सांगायचं. लाईक केलं मावशी, धन्यवाद धन्यवाद. लाईव्हला लाईक करून घ्या पटापटा. आवा कष्टाचा आहे मी. हो का? धन्यवाद धन्यवाद. कष्ट केलंच पाहिजे. नसत तर गाव वेगळं वेगळं असतं. तसं काहीच नसतं वा दादा, तसं काहीच नसतं. गाव वेगळ्या वेगळ्यापाशी काहीच नसतं. मी भिंगार मधून आहे दीदी. दादा तुम्ही मराठीमध्ये कमेंट करा. तुमच्या लव लवकर दिया. बर, तुमचं वय किती आहे?
85.
माझं वय
85 वय, 85.
काष्टीमधून आहे मी. हो का? काष्टीच्या दादा का तुमच्या दाजी येतात की काष्टीला?
काष्टीला असतो ना बाजारात राव मी.
बाजारला असते. वय माझं 32 आहे, 32. लाईव्हला लाईक करून घ्या पटापटा. काष्टीचे दादा, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे.
मामी बर बर का? अयो, रे का?
मामीला काय गोळा उठलाय? मामी आली देव हाणून सगळं.
बरी बरी. हो हो हो. जय रोहिदास, रोहिदास जय. मी महाराष्ट्र मध्ये असतो. धन्यवाद धन्यवाद. सपोर्ट केलं, कमेंट केली शॉर्ट व्हिडिओला ताई. धन्यवाद धन्यवाद. जम्मू काश्मीर वरून बोलतोय. धन्यवाद धन्यवाद. जय हिंद, जय हिंद. चला लाईव्हला लाईक करून घ्या पटापटा, लाईक करून घ्या. अंधारात दिसतात पण नाही तुम्ही.
पंप लावलाय पंप.
अव लाईटच नाही.
लाईटी दिव गेल्यात.
कर्जत तालुका आहे का ताई? हो ना, कर्जत तालुका आहे, कर्जत तालुका. जय हिंद, जय हिंद, जय हिंद दादा. जम्मू काश्मीर वाले. अमेरिका,
50.
अमेरिकेहून आहात का तुम्ही? बर बर.
चल झालं.
अमेरिका हो का? भरपूर लांबून, भरपूर भरपूर लांबून बघतात.
50 जणांनी केलं काय?
आर्मी मध्ये आहे आता.
झालं का?
हो का दादा? धन्यवाद आर्मीचे दादा. सलाम तुम्हाला, सलाम सलाम. जिल्हा सोलापूर जिल्ह्यातनं. हो का? सोलापूर वरनं रात्रीच आलो होतो आम्ही, तिथनंच आलो होतो. हा दादा.
सोलापूरहून आल्यात राहतीच, कोल्हापूर सोलापूर.
शब्द केले देव, हा देवाला गेलो तर देवाला, कोल्हापूरची देवी, पंढरपूर, अजून ज्योतिबा, आमदापूर. किती गाया आहेत ताई तुम्हाला? 14, 14 गायी आहेत. दादा मराठीमध्ये कमेंट करावं. लाईव्हला लाईक करून घ्या. चला पटापटा आपल्या. तुमचा स्वभाव छान वाटला ताई. धन्यवाद धन्यवाद. आम्ही येवल्या तालुक्यातून बोलत आहात. धन्यवाद येवलेवाले दादा. लाईव्हला लाईक करून घ्या. जपान टोकियो मधून पाहतो. धन्यवाद.
बघा आता कुठून पाहिजे. आभारी आहे तुमचं बरं का.
लय देव करतात करतात तुम्ही. जावं लागतं देवाला बी. काय करता दादा? किती पैसे कमवता तुम्ही मग गायांमधून का?
महिन्याला 90-95 हजार भेटते ती.
नमस्कार ताई, लाईक केला आहे बारामतीकर. धन्यवाद धन्यवाद बारामतीचे काशीनाथ ढगारे दादा, धन्यवाद. ऊस खायला येतो मावशी. नक्की या, नक्की या. मी जळगाव मधून आहे ताई, खानदेश, खानदेश जळगावातून. लय लांबून बघतात. धन्यवाद धन्यवाद हा दादा, धन्यवाद. मनापासून आभारी. तुम्ही इतक्या लांबून बघतात. ऊस खायला नक्कीच या, नक्कीच. कमन नाही यायचं. चला लाईव्हला लाईक,
ऊस काय खाता राव, लाडू खानावलं खायला या.
लाईव्हला लाईक करून घ्या पटापटा.
टिपका येतोय काय हो?
पाऊस यायला झाली सुरुवात.
लाईव्ह कुठून आहे? अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत. ताई म्हणत के येते गेलं का? ताई म्हणत के येताना गेलेत का? राशींची देवी. हो दादा, आहे आहे राशींची. ताई मनके गेले का काय? हो ना, गेले. हो हो, यू यू. हो, राशींची देवी आहे ना दादा, जवळच आहे आपल्या. खूप कमवतात मग चांगलं परवडत आहे का ना? हो हो, परवडतं परवडतं.
परवडतं परवडतं परवडतं. कष्ट लय बरं का, पण पैसे भेटतात भरपूर, पण कष्ट बी लय, नाद नाही करायचा.
मी अकोल्यामध्ये असतो. कुठला अकोला दादा?
सिन्नर मासा अकोला.
कुठला अकोला? अकोल्याचं म्हणजे अकोला बरेच ठिकाणचे अकोले आहेत, पण कुठलं?
लय अकोले, लय अकोले.
हा अकोला कुठलं दादा? मराठीमध्ये कमेंट करावं, मराठीमध्ये कमेंट करा. लाईव्हला लाईक करून घ्या आपल्या ताईला पटापटा. जय महाराष्ट्र ताई, जय महाराष्ट्र दादा तुम्हाला. चला लाईव्हला लाईक करून घ्या. हो दादा, कष्टाशिवाय फळ नाही. नाही ना, बरोबर आहे ना.
कष्ट करावं लागते ना, पैसे भेटतात पण कष्ट लय करावं लागते. आता तुम्ही सांगा, 175 लिटर दूध काढायचं दोन टायमाचं, म्हणजे संध्याकाळी त्याला 5ला बसावं लागतंय आणि पहाटे बी 5ला बसावं लागतंय.
विदर्भ कन्या राजमाता जिजाऊ साहेब आणि विदर्भ कन्या जगात जननी रुक्मिणी माता प्रष्टान करून राम राम गेली.
त्याच्या आधी शेण बेन टाकायला म्हणजे 4ला उठावं लागतंय. त्याला मोबाईल बघू नका.
शंभूराजे जय गजानन माऊली. मी जामखेडवरून आहे.
झोपला का बघतोय.
धन्यवाद धन्यवाद. कुठून बोलता शीतल तू? अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत. टाइम कसा मिळतो लाईव्ह ला या ताई? दादा काम पण खूप असतं. टाइम कसा भेटतो? तुमच्यामुळे भेटतो आम्हाला. कशी काय झाली?
तुमच्यामुळे चला वाट बघतात सगळे. ह्या टायमाला काय काम असते?
कशी काय झाली जत्रा? लय छान, लय मस्त, लय मस्त. आम्ही मराठी माणस मराठीमधूनच बोलणार. हो बरोबर आहे ना. अमरावतीजी अकोला, अमरावतीचा अकोला का? धन्यवाद. लय लांबून बघतात. हो दादा, मी पण शेती आहे माझ्याकडे, पण गाया म्हशी नाहीत, मला माहिती आहे. हो का? बर बर.
गाया करा, गाया करा.
दुधाची मिशन घ्या की काढायला. आहे आहे दादा.
आहे आहे की मशीन आहे ना. बघा आता मग एवढं दूध हाताने काढलं मरण ना मी.
काय पेरलं वावरात? पिकाची मका केली, ऊस आहे, मुरगास किंग नावाचं नेपियर आहे. दिवाळी की हार्दिक शुभकामना. तुम्हाला पण दिवाळीच्या हार्दिक शुभकामना. बाळू मामा सासुरवाडी मेतके गेलात का? हो, मेतके मध्ये गेलतो गेलतो. समजा हिडिओ काढून आणले आता. आता उद्यापासून समजा हिडिओ अपलोड व्हायला चालू होणार आहे. का तर 2 दिवस तुमची ताई सुधीतच नव्हती, उलट्या करू करूच झाली तिच्या, त्याच्यामुळे काढलंय मेतक्यामधलं बी हिडिओ काढलेत. हा दादा, समदे हिडिओ आणलेत काढून, पण काय करता, अपलोड करायला वेळच नव्हता.
दिवा कसा हलतोय. मी सुद्धा शेतकरी आहे. जय जवान जय किसान.
जय जवान जय किसान.
आर्मीतले दादा, जय जवान जय किसान तुम्हाला.
जय जय महाराष्ट्र माझा, गरजे महाराष्ट्र माझा.
मराठीमध्ये कमेंट करावं, मराठीमध्ये कमेंट करा.
लाईट कशी करते.
बरं वाटत आहे का ताई? मग आता डॉक्टरांकडे गेला होतात का? रस्त्याने सलाईन लावला, काय सांगता, लय अवघड लय.
कोल्हापूरमध्ये सलाईन लावलं होतं, कोल्हापूरमध्ये डायरेक्ट.
कोल्हापूरमध्ये रात्री आले, बहिणी तिथं राहून मुक्काम करून मग इकडे आले. तोवर म्हणलं आता तलबच नाही. तुम्ही जत्राला गेल्यावर लाईव्ह पूर्णपणे बंद होती. दाजींना सांगून गेला नव्हतात का लाईव्ह घ्यायला?
दाजीला वाचायला येत नाही, त्याच्यामुळे दाजी लाईव्ह बिव काय घेत नाही. तुम्ही मोबाईल त्याच्या समज नाही, तिने मोबाईल बी ठेवला असता माझ्यापाशी, पण मी लाईव्ह घेतल्यावर तुम्ही कमेंट केले, मी काय वाचायची, मला वाचाय नाही येत.
मोबाईल माझ्यासोबत होता. कोणाचं भूत उतरायला बोलू मामाकडे जाऊन. आवा दादा, आपला नवस होता तो फेडायला गेलतो. भूत उतराय बितराय नव्हतं काय नाही.
बघ काय नाही काय नाही.
आपला नवस होता तो छोट्या बाळाचा, बहिणीच्या.
शी एवढं मोठं होतंय आणि कशाला उतरायचं?
अमरावतीचे दादा, धन्यवाद धन्यवाद. सावकाश बोला ताई तुम्ही, काय तोंड दुखेल अहो ताई. आता काय करता, तुमच्या कमेंट नाही वाचल्या ना दादा, परत काय म्हणता तुम्ही, ताई तुम्ही आमची कमेंट नाही वाचली म्हणून व म्हणून आज बरोबर आहे का? रामकृष्ण हरी राम देव माझा पंढरीचा रामकृष्ण हरी. दादा, पंढरीत ना पहिली माळ खराब झालती हो का, पंढरीत ना दुसरी माळ घालून आले.
आयला बघू, मीच बघितली नाही.
माझी पहिली माळ तुटली होती म्हणून मी पाण्यामध्ये सोडून दिलती. हो का, आता काल गेले आपल्या पंढरीच्या वारीला गेलते, पंढरीला गेलतो. हळू बोला तरी चालन, आवाज येतोय. बर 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 दादा, खरोखरच बोला ना, पण तुमच्या ताईचा आवाज, शेतकरी ताईचा आवाजच असा आहे, काय करा. तुमचे गाव माहीतच किती पैशात भेटते तुमचे गावात किती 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 पैशात भेटतं?
तिच्या नरड्यात लाईट स्पीकर घातलाय. कॉल करा, कॉल करा.
कॉल करा, कॉल. गाई पिळून झाल्या का?
कॉल केल्यावर सांगू.
लवकर. रामकृष्ण हरी रामकृष्ण. गाई आपल्या दारा सहालाच होते, सहालाच.
दारा दूध घालून आलो मी.
दूध घालून जेवण झाले. शीतल ताई साहेब, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी तुम्हाला पण दादा, सर्वांना. शीतल ताईच्या लाईव्हला लाईक करून घ्या पटापटा. कुठून आहात आपण सांगा आता तुम्ही.
अहिल्यानगर जिल्ह्यामधून कर्जत माझा तालुका, अहिल्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये कर्जत माझा तालुका, कर्जत माझ्या तालुक्यात दुर्गाव माझं गाव, दुर्गाव माझ्या गावात दुर्योधनाचं मंदिर. आयुष्य भेट द्या, खोटं बोलायचं नाही.
आकाश दादा आहेत का? बर बर, आकाश दादा, आकाश पाळेकर हो का? बर बर, आकाश दादा, तुमच्या ताईला खरोखरच इंग्लिश वाचा येत नाही त्याच्यामुळे.
आयला लईच
हा? गाव कोणचं आहे ताई साहेब?
चिटकन नाही.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत. समाधान पाटील, आम्ही जळगाव खानदेशातून आहे. धन्यवाद धन्यवाद. विलास पैलवान हाय म्हणते. हाय दादा, मराठीमध्ये कमेंट करा. त्यांचं म्हणणं आहे तुमच्या गावाला म्हशी किती भेटतात? नाही हो, आमच्या गावाला म्हशी नाहीत भेटत.
आमच्या गावाकडे मशीन आहे, आमच्या गावाकडे सगळं जलशाच आहे.
त्यांचं आम्ही काकडे शिर्डीचे आहे. धन्यवाद धन्यवाद.
आपला हे कुठे गेला? स्टँड कुठे गेले?
घावलंच नाही. दुर्योधनाच्या कोणत्या गावात मंदिर आहे म्हणलं होतं?
दुर्गावमध्ये, दुर्गावमध्ये.
दुर्गामध्ये आहे व दादा.
दुर्गाव.
कारण अजून बाजूचे बोलतील लोक, काय झगडा चालू आहे का असं वाटल. शेजारी लांब आहेत आपल्या दादा, शेजारी लांब आहेत तिथं वरती मारते.
शेजारी फेजारी नाही कोणी आम्हाला.
लांब आहेत आपल्या शेजारी. काय त्यांच्या बापाला भ्यायचंय तेव्हा? आम्ही भांडणं करतच नाही, साऱ्या जगालाच माहिती या.
स्टँड गेलं कुठं?
चालू केला लाईव्ह आणि म्हणलं बघता येईन, म्हणलं कुठं लगेच जायचं या.
हे बघ का.
हा बघा, ओके ओके म्हणते पंढरीचे दादा. ओके ओके दादा, मराठीमध्ये कमेंट करावं, मराठीमध्ये कमेंट करा. गव्हाणीमध्येच तिथं बघा बरं. लाईव्हला लाईक करून घ्या. मी आहे राजमाता जिजाऊ साहेब यांच्या भूमीतून आणि जगात जननी रुक्मिणी मातेच्या गावातनं आहे. हो का? बर, हो भाऊ, बरोबर बोललात. एअरपोर्ट आहे काकडी, आम्ही तिथले राहतो. हो का दादा? सोयाबीन किती भाव असतं गावाला? सोयाबीनच नाही आहो आम्हाला. ताई, तुमचे व्हिडिओ कायम बघतो. धन्यवाद धन्यवाद, मनापासून आभारी आहे. गाय येथा गायांचं काय म्हणतात. चला ताई, बाय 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 बाय. धन्यवाद दादा, सपोर्ट केल्याबद्दल तुमच्या ताईला मनापासून आभारी आहे. तुमच्याकडे कालवडी सांभाळत नाहीत का? नाही नाही नाही. हा रमेश वासवाडसे, बर बर. रमेश दादा, लाईव्हला लाईक करून घ्या. नवीन असाल तर चॅनलला सब करून घ्या तुमच्या ताईला. हाय हाय. लाईटीचा भला मोठा प्रॉब्लेम आहे आज, काय सांगावं तुम्हाला, लईच अवघड झाले लाईटीचं. तुमचं गाव कुठलं? अहिल्यानगर जिल्ह्यामधून आहे मी दादा, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. तुम्ही कुठून आहात? चला लाईव्हला लाईक करून घ्या. हॅलो म्हणते दादा, हॅलो. लाईव्हला लाईक करून घ्या पटापटा.
असले का?
स्टँडवर लावते मोबाईल. पाऊस लागला नाही याला, थोडी शिपशिप आली आणि वाटते ना. दादा, गाडीची चावी बंद आहे का बघ बरं.
कोणत्या?
मोठे मोठ्या गाडीची, मोठ्या गाडीची बघ ना. चला लाईव्हला लाईक करून घ्या पटापटा.
लातूरच्या आहात का? धन्यवाद. दाजी सारखं सांगा गावाचं नाव. नाही नाही येत दादी दाजी सारखं तुमच्या.
मी सांगतो की.
दाजींसारखं नाही येत हो.
दाजीन सारखं काय जमायचंय तिला?
ती दादा म्हणते तुम्ही माहेर तिचं आहे, गावात तिचं आहे, मग तुमचं लव्ह मॅरेज असन.
लव्ह मॅरेज फिरोज काय मॅरेज काय नाही, काय नाही.
नाही हो,
तिच्या बापाला पुरी जास्त होत्या, त्याच्यामुळे मला दिली.
नाही हो, तसं काय नाही.
हा, त्यांना करीत नव्हतं कोणी.
तुमच्याकडे दुधाला किती भाव आहे? 3-5 ला.
3 5 8 5, 35 रुपये.
एकदा नदगड म्हणजे काय, खोट बोलायचं नाही.
खोट त्यांना माहिती झालंय ना.
हा.
माहिती झालंय, झटका माहिती झाला त्यांना.
खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
अहो कुठून आयला नगर जिल्ह्यातून, कर्जत तालुक्यातून.
समाधान नुसतं हॅलो हॅलो म्हणतो. समाधान, अरे बोल जरा.
समाधान, लाईक करून घे. समाधानने फोन केलता, तू देवाला गेली म्हणलं मी.
अयो होय.
समाधानने कॉल केलता मला.
होय, बरं समजायला ताई गेले, आठवण झाली साऱ्यांना. ताई, पाऊस चांगला झाला का?
टचून झाला.
बरा झाला पण
भरणं झालं एक अख्खं म्हणजे काय.
पण समाधान ताई कवा आली? ताईची तब्येत कशी? ताई बरी का? काय विचारलं नाही.
तब्येत लावा, तब्येतीचं काय नाही एवढं, काय नाही झालं तिला, फक्त कोल्हापूरमध्ये सलाईन लावलं होतं.
पाऊस झाला का? हो झाला. ओके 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 म्हणते दादा. बर बर. समाधान झालं का जेवण? समाधान, लाईव्हला लाईक करून घ्या पटापटा. शिशीवरून खाली या, लाईक करा. प्रसाद आणला का? हो आणला ना, आणला. नाना नानी जेवण झालं का? हो झालं झालं झालं. प्रसाद तर भरपूर आणलाय. प्रसाद आणायचा नसतो असंही का? थोडंच भरपूर घेऊन आलाय.
देवाला गेल्या दुसरं काय असतंय?
राम राम म्हणते तुम्हाला दादा.
राम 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 मनापासून तुम्हाला.
या जेवण करायला. जेवा जेवा. जेवण झालं दादा.
आमचं झालं जेवण.
जेवण झालं. राम राम म्हणते.
राम राम.
जेवण झालं का? झालं समाधान, झालं जेवण झालं. अरे पाहुणा रावळा आलते, त्याच्यामुळे लवकर स्वयंपाक केला, जेवण झाले.
लय जवळ बी झालं.
मला वाचायला दिसत नाही ना लय लांबून. हाय हाय हाय. मराठीमध्ये कमेंट करा. तिरक बसले का नाही बघा ना तुम्ही. चला, लाईव्हला लाईक करून घ्या. लाईक केलं आहे. जय जय हरी माऊली, जय हरी. दादा नाही, वैष्णवी आहे. दादा नाही, वैष्णवी. वैष्णवी आयडी बदलली वय. दाजीने दुसरं लग्न केलं.
वैष्णवी काय भानगड आहे?
बरं केलं, बरं केलं. समाधान.
काय, काय?
समाधान. दाजीने दुसरं लग्न केलं.
नाही केलं, नाही केलं.
<laughs> लाईट कमी आहे का?
ह्यो काय खरीच बारीक आहे होय, जीव घेईन की आल्यावर.
लाईट कमी आहे का? नाही ना दादा, लाईटच नाही. चार्जिंगचा बल लावलाय आणि लाईव्ह चालू केलाय. जरा डीपी मध्ये प्रॉब्लेम आहे आपल्या लाईटचा, त्याच्यामुळे हा.
जाऊन द्या, घ्या एका दिवशी समजून. 2 दिवस झालं तुमच्या ताईचा लाईव्ह नव्हता. परत म्हणलं असतात ताई कुठं हरवली का काय काय माहिती, वाट बघत असते सगळे.
मी म्हणलं होतं राहतीतच बाळ मामा पशी आपलं, ती आली माघारी, तिला कटत आहे माझ्याशिवाय.
<laughs> दादा मराठीमध्ये कमेंट करावा, मराठीमध्ये कमेंट करा. कधी आला? समाधान म्हणतोय. समाधान रात्री आले पण बहिणीच्या तिथं होते, मग दुपारी दाजी सोडवायला आले मग.
रात्री का आली? 12 वाजता म्हण.
हा, 12-1 वाजली होती रात्री याला. मराठीमध्ये कमेंट करा. एका टायमाला सुगरास किती ठेवायचं एका गायला? एक टाइम.
2.5 किलो भुस्सा, 1.25 किलो गोळी, 1.25 किलो हे अडीच आणि संध्याकाळी अडीच, 5 किलो ठेवायचे 20 लिटरच्या गायला. तुम्ही जास्त ठेवीत असता तर तुम्ही डब्यात जाताय ना, मग कारणच ही तिच्या सहनशक्ती प्रमाणे दूध काढायचं.
डिझेल आहे का? कशाचं दादा डिझेल? काय गोठ्यात काम, गोठ्याचं काम झालं का?
नाही झालं.
निम्म काम तसंच आहे. काय सांगू तुमचं नॉनव्हेज खात नाही वाटतं.
काय निम्म काम तसंच आहे.
मी खात नाही, मी माळकरी हो का दादा? तुमच्या दाजी खातेत नॉनव्हेज.
मी खातो, मी आपल्याला कष्ट करायचे आता, एवढं मोठं मरणाचं कष्ट करायचं, खाल्ल्याशिवाय जमत का?
हा, मी माळकरी आहे, आपल्याला जमत नाही. आपल्या गळ्यात माळ आहे हो का रामकृष्ण हरी.
नाही ना, तिला माळ नव्हती तरी ते आमच्यात खातच नाही ती.
आमच्यात खात नाहीत लेडीज, आमच्यात खातच नाही.
लेडीज खात नाही ते आमच्यात, लहान लेकरा सुद्धा खात नाही ते.
हा, फक्त तुमचे दाजी.
स्त्री खात नाही, पुरुष खातो, मी खातो.
फवारणी सांगा, फवारणी सांगा वा भेंडीची, भेंडीची.
भेंडीची फवारणी करायची का तुम्हाला? आता केवढा लय भेंडी आली, दोन दोन पानावर आली का?
हा, दोन दोन पानाव का काय आली म्हणले ना.
मग आता काय मारता?
ती म्हणते तुम्ही सांगा म्हणून.
नाही ना, तुम्ही काय मारता मला सांगा की.
तुमचा दाजी म्हणते.
फॉक्सेल म्हणून आहे, फॉक्सेल म्हणून बाटली भेटते बघा, एक 300 रुपयाच्या आसपास बाटली भेटणार अर्धा लिटरची.
दाजी काय चालू आहे?
फॉक्सेल म्हणून मारा.
समाधान म्हणतोय.
किडके चिलटी निलटी नाही सगळ्या सगळ्यांना काय फॉक्सेल म्हणून बाटली भेटते बघा.
लाईव्हला लाईक करून घ्या पटापटा. समाधान म्हणतो दाजी काय चालू आहे?
आता काय चालायचे? हा, निवांत आहे बाबा तुझ्या आशीर्वादानं.
चला लाईव्हला लाईक करून घ्या पटापटा. लाईव्हला लाईक करा. वारं सुटले, पाऊस लागला याला.
आभाळ आलया, पाऊस लागला याला, आमदा उन्हाळा बर पाऊस हाय बघा.
छान बोलतात छान बोलतात आपण. धन्यवाद धन्यवाद. आम्ही पण नॉनव्हेज नाही खात. आम्ही वैरागी आहेत. वैरागी म्हणजे काकडी एअरपोर्टचे बजरंग बलीचे पुजारी आहेत.
असू दे. अरे वा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद पुजारी दादा, धन्यवाद.
आज मी बी का आटली असती माळ बीळ बरं का, पण मला लय कष्ट करावं लागते, रात ना दिवस कष्ट करावं लागते, त्याच्यामुळे मला ती खावं लागते.
हा,
नाही,
बुरशीनाशक मारू का? बुरशीनाशक हो दादा, मी फोन केलता.
मारा मारा. बुरशीनाशक आहे ना, प्रिय घेण्यावाची ड्रीप आहे का त्याला? ड्रीप नसेल तर पंपात टाका आणि पाट्याने सोडून द्या. ड्रीप असन तर बुरशीनाशक जिमनीतलं महत्वाचं आहे वारल्यापेक्षा. जिमनीतलं बुरशीनाशक द्या.
मी फोन केलता. हो, केलता केलता. समाधान दाजी म्हणले ना, समाधाननी फोन केलता. आम्हाला खूप पाऊस झाला आहे वैजापूरला. आम्हाला झाला दादा, पण थोडा मापात झाला. ओके, समजू शकतो दादा. धन्यवाद तुम्ही समजून घेतल्याबद्दल. मनापासून आभारी आहे. वैजापूरवाले, वैजापूरवाले, वैजापूरवाले काय म्हणतात? ऊस किती आहे? गाई किती देतात रोज? गायींना कोणत्या जातीचा ऊस चांगला असतो?
8005 किंवा 86032 किंवा लयच तुम्हाला वाटलं तर 10,001. दुसरा घालू नका. 265 ती गायला ऊस घालू नका. खायला काही बी गाय खात्यान पोटाच्या भुकेला पण 10 पडत जाते ती ऊस खाऊन. तुम्ही म्हणता कुठे केली तरी, कुठे केली तरी 265 ऊस निबारा असतो.
तुमच्याकडे 20 लिटरची गाई कितीला आहे? तुमच्या झोपाची, दुसऱ्या झोपाची, दुसऱ्या झोपाची.
पहिल्या झोपाची आणि दुसऱ्या झोपाची लाख रुपयाला गाय घ्यावं लागते 20 लिटरची आमची तर. 90 लाख 95 क्वालिटी प्रमाणे हा.
आपणच घेतल्यात आता.
आता आपली गाय का सगळ्या 90च्या पुढच्यात. काय 1 लाख 10ची, 1 लाख 15ची, 1 लाख 5ची, 1 लाख 2ची, पण 90च्या पुढचीच.
पाचची,
90च्या आत एक कमी नाही. आणि आपल्या गायांना दूध सगळ्यांना 20 प्लसच आहे. आणि गाय क्वालिटीचे आहेत आपल्याला, आपल्याला गाय क्वालिटीचे लागतात.
ओके काका, तंबाखू.
तंबाखू चुना लावित नाही, काय नाही मी तसलं.
तंबाखू आहे का? नाही.
तंबाखू चुना लावितच नाही मी.
नाही.
तंबाखूला चुना कसा लावतात आणि कशी माहिती हीच मला माहिती नाही. एखादा जवळ तंबाखू खात असला तर मी दुसरीकडे तोंड करतो का वासच येतो मला त्याचा. काय आलं?
काय आले काय माहिती. ठीक आहे.
ते गेलं असं कोणतरी सुपर चॅट.